पुरी हे पुरुषातल्या मुली नाही ना? हा, श्रीमती सांगळे मॅडम.
राजमाता राष्ट्रमाता आऊसाहेब जिजाऊ, राजमाता जिजाऊ, माँसाहेब जिजाऊ फक्त या आई आई नसून त्यांनी आपल्या मुलासाठी शिक्षण, गुरु आणि वडील या तिघांचेही नाते पूर्णपणे निभावून आपला मुलगा हा राज्याचा संस्थापक कसा होईल आणि तो त्यांच्या मनावर राजा कसा असावा, समाजातील सर्व जनतेला न्याय देणारा, राज्याचं संरक्षण करणारा, संरक्षण करणारा राजा घडला पाहिजे, या दृष्टीने त्यांनी आपल्या शिवबाला घडवले. स्वामी वेदांत आणि योगशास्त्र याचा प्रचार विदेशात पण केला. त्यांनी अमेरिकेतील हिंदू धर्माला स्थान दिले आणि हिंदू धर्माचा पूर्ण विश्वामध्ये जय जयकार करण्यात आला. अशा प्रकारे स्वामी विवेकानंद यांनी युवकाला प्रोत्साहित करण्यासाठी वेदांत अभ्यास, योगाभ्यास अशा प्रकारचा त्यांनी नमूद केलं.
आपल्या बीड शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या 11 बुकिंगसाठी 11,000त लॉन, स्टेज, गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या बीड शहराजवळ. संपर्क: नगर रोड, म्हसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, बीड.
जी संस्कृती आहे, या संस्कृतीबद्दल विस्तारित असं कार्य केलं, समाजसेवा केली. अशा प्रकारे हे दोन विभूती आपल्या भारताचे सुपुत्र, सुकन्या अशा प्रकारचे आपल्याला प्रोत्साहन मिळवून करतात. आपण त्याप्रमाणे.
त्यांना विनम्र अभिवादन आणि आपणा सर्वांना राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जयंतीच्या आणि स्वामी विवेकानंद थोर तत्वज्ञानी यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आजच्या या कार्यक्रमात.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क: यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ, बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क: 9850163907.